चला आता आपण एक गणितीय खेळ घेऊया, गणितचा, मॅथचा MemoryGame. हां, कोणाची स्मरणशक्ती किती तरबेज आहे ते बघूया आपण. हां, कोणाची मेमरी किती शार्प आहे यात लक्षात ठेवावं लागतंय की नाही. बघा आता इथं 1 ते 9 तुम्हाला अंक दिलेले आहेत हां, या कार्डच्या खाली. तर बघा आता 1 नंबर समजा कार्ड उचलला तर हा किती आला, 2 आला की नाही.
हो.
तर 1 नंबरला किती आला पाहिजे, एकच आला पाहिजे. अशा पद्धतीने क्रमाने 1 नंतर 2च आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा गेम खेळायचा आहे. हां, हा खेळ खेळायचा आहे. चला तयार तुम्ही सर्व?
हो.
1 नंबर खुशाल, हां, 2, 3 आणि 4 या क्रमाने आपण खेळूया. चल कर स्टार्ट. 6 आऊट. चल ग प्राप्ती. 5 आऊट. 3 आऊट.
9,
7 खुशाल. 1 बरोबर. 2
3,
3
4,
4 4 5 आऊट.
5.
सरळ ठेव, सरळ ठेवायचे ते जिथं होते तसंच,
जसे होते तसेच.
उचलायचे नाही जागेवरून. <clears throat> चल ग तू. 1 2
3 आउट.
आऊट. जागेवरच ठेवायचे ते. चल ग.
3
3
मला
आऊट.
सर आता माझी बारी.
हां खेळ ग.
3
3 4 9 आऊट. खुशाल खेळ आता.
1
सरळ ठेवायचे ते कार्ड.
2
हां
3
आऊट. सरळ ठेवा. चला खेळ ग.
2 3 4 5 6
आऊट. 8 आला.
8. आता प्राप्तीची बारी.
1 2
3 4
3 4
5
5
6 6
आऊट.
आउट. आता माझी बारी.
खेळ नम्रता.
माझी बारी.
सरक.
1 2 3 4 5,
1 3 4, 5,
6,
6,
7, 7, 8, 8 आणि
7, 9. चला, कोण जिंकलंय? टाळ्या वाजवा नम्रतासाठी. नम्रता विनर झालेली आहे. टाळ्या वाजवा नम्रतासाठी.
सर, परत एकदा घेऊ.
छान. परत खेळायचं? बरं, उद्या खेळू आपण.